दरिवडची येथे मतदान सुरळीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दरिवडची येथे आज मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची रांग लागल्याचे चित्र पाहायला मिळाले नागरिकांनी शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपला मतदानाचा अधिकार बजावला ज्येष्ठ नागरिक महिला तसेच तरुण मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडले लोकशाही प्रक्रियेत सहभाग घेण्याची जाणीव नागरिकांमध्ये स्पष्टपणे दिसून आली कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे दरम्यान मतदानाबाबत जनतेमध्ये जागरूकता दिसून येत असून सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदानात सहभाग घेतल्याने मतदानाचे मतदाना प्रमाण वाढेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे दरीबडची परिसरात एकूणच शांततापूर्ण वातावरणात मतदान सुरू असल्याचे चित्र आहे ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत